Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस उरले आहेत. सर्वत्र लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाची आतुरता पाहायला मिळत आहे. हिंदू धर्मामध्ये श्री गणेशाला आराध्य दैवत मानलं जातं. गणेशोत्सवामध्ये लाडक्या बाप्पाला घरी आणलं जातं. सर्व विघ्नांचा नाश करणारा अशा विघ्नहर्त्याची मनोभावे पूजा केली जाते. यंदा 27 ऑगस्ट 2025 वार बुधवारी गणेश चतुर्थीपासून गणेशोत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात होणार आहे. यंदा लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी काही खास गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, कोणत्या अशा 5 गणपतींच्या मूर्त्या तुम्हाला चुकूनही घरात आणायच्या नाहीत, घरी गणपती बाप्पांची मूर्ती आणल्यानंतर कोणत्या अशा चुका आपल्याला टाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती सर्व प्रकारचे घरातील वास्तुदोष दूर करणारी मानली जाते. म्हणूनच ही मूर्ती निवडत असताना खूप काळजीपूर्वक आपल्याला ही मूर्ती निवडायची आहे. यामुळे घराशी संबंधित सर्व प्रकारचे दोष दूर होतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. असं म्हणतात की गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत श्री गणेश तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे घरोघरी श्री गणेशांचं विधिवत पूजन केलं जातं, त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. पण ही मूर्ती घरी आणत असताना काही गोष्टीची काळजी घेणं आवश्यक आहे, तरच आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या स्थापनेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळतं. बऱ्याचशा ताईंनी दादांनी श्री गणेशांच्या मूर्तीची निवड करून ठेवलेली असेल, गणपती बाप्पांची बुकिंग करून ठेवलेली असेल, पण गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना ती विशिष्ट प्रकारचीच असावी. बाजारामध्ये अनेक प्रकारच्या अनेकविध मूर्त्या मिळतात, पण अशा मूर्त्या घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचा लाभ होतो का हे लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणूनच श्रींची मूर्ती घरामध्ये आणताना ती शास्त्रानुसार असावी असं म्हणतात, कारण अशा मूर्तीची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची दारं उघडतात, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर पहा, भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थी असते, त्या दिवशी गणपती बाप्पांचा उत्सव हा सुरू होतो. या दिवशी आपल्याला घरी मूर्ती आणायची असते. आता ही मूर्ती घरी आणत असताना कोणती काळजी घ्यायची, मूर्तीची निवड कशी करायची हे आपण बघूयात. तर पहा, गणेशांची स्थापना करून गणेशोत्सव साजरा केला जातो. 1 ते 2 महिने आधीच गणपती बाप्पांच्या मूर्तीची बुकिंग केली जाते. परंतु यंदा काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून यावर्षी तुम्हाला वास्तूनुसार गणपतीची मूर्ती आणता येईल. आणि जर तुम्ही यंदा नाही आणू शकला तर हा व्हिडिओ तुम्ही कदाचित उशिरा बघत असाल तर पुढच्या वर्षी नक्कीच तुम्हाला अशाच पद्धतीने गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती आणायची आहे.
तर पहा, स्कंद पुराणामध्ये श्रीकृष्णाने धर्मराजाला सिद्धिविनायक व्रत करण्यास सांगितले होते. यावेळी मूर्ती कशी असावी याचे सविस्तर वर्णन केले होते. सिद्धिविनायकाच्या पूजेसाठी आपल्या सामर्थ्याप्रमाणे सोने, चांदी अथवा माती याची मूर्ती बनवावी. या व्यतिरिक्त अन्य वस्तूंपासून मूर्ती बनवणे शास्त्रानुसार अयोग्य आहे. म्हणूनच गणपतींची मूर्ती कशी असावी, तर गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतोवर बसलेली म्हणजेच बैठी असावी. आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा ती मूर्ती जिवंत असते, त्यामुळे ती मूर्ती जी आहे ती बसलेली असावी. 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. पण अगदीच तुमची थोडी मोठी मूर्ती घेण्याची इच्छा असेल तर जास्तीत जास्त तुम्ही 3 ते 3.5 फुटापर्यंत मूर्ती घरामध्ये आणू शकता. आता मूर्ती ही बैठी असावी, पण मूर्ती आजकाल बऱ्याच प्रकारांमध्ये मिळते, म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसपासून बनलेली मूर्ती देखील आजकाल बाजारामध्ये मिळते. पण पहा, मूर्ती घेत असताना ती पार्थिव असावी. पार्थिव मूर्तीचा अर्थ काय, तर पहा, पार्थिव म्हणजे जिचं विसर्जन आपण करू शकतो. आपण देवघरामध्ये जी धातूची मूर्ती स्थापित केलेली असते तिचं विसर्जन होत नाही. पण गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत 10 दिवसाचा गणपती किंवा 1.5 दिवसाचा, 2.5 दिवसाचा गणपती ज्यांच्या घरामध्ये बसतो, ज्याची स्थापना आपण घरामध्ये करतो, अशा गणपतीची मूर्ती ही पार्थिव म्हणजेच मातीपासून बनलेली असावी. मातीपासून बनलेली मूर्तीचं आपण विसर्जन केल्यानंतर ती निसर्गामध्ये विलीन होते, म्हणजेच ती माती जी आहे ती नदीच्या पाण्यामध्ये सामावली जाते. अशीच मूर्ती जी आहे ती आपल्या घरामध्ये स्थापन करावी. मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती पूजेसाठी खूप शुभ मानली जाते. बऱ्याच ठिकाणी इच्छेनुसार मातीच्या मूर्तीसोबतच सोने, चांदी, तांबे इत्यादीपासून बनवलेल्या मूर्तीची देखील स्थापना केली जाते. पूजेमध्ये फक्त प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं अशुभ मानलं जातं, त्यामुळे अशी मूर्ती आपण घरात न आणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, गणपतीची मूर्ती खरेदी करताना विशेष काळजी घ्यावी. डाव्या बाजूला असलेल्या सोंडेच्या गणपतीला वामुखी गणपती म्हणतात. वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणं खूप शुभ असतं. डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करणं सोपं असतं असं म्हटलं जातं. मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं बंधनकारक आहे असं मानलं जातं. डाव्या बाजूला सोंड वाहणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो. म्हणूनच आपण डाव्या सोंडेच्याच मूर्तीची खरेदी करावी, कारण तिची पूजा जी आहे ती खूप सोपी असते आणि तिचे फारसे नियमही नसतात. सध्या लोक सर्व प्रकारच्या श्री गणेशांच्या मूर्ती घरी आणू लागले आहेत. आपल्या बाप्पांची मूर्ती वेगळी असावी अशी प्रत्येकाची इच्छा असते, पण गणपतींची पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती असणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती तुम्ही आणण्याचा प्रयत्न करा. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादीशी संबंधित आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे.
ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे अशा सर्वांनी घरामध्ये गणपतींच्या बालस्वरूपाची प्रतिष्ठापना करावी. बालगणेश तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. गणेश चतुर्थीच्या रोजी गणपती बाप्पांना तुमच्या घरी आणण्यापूर्वी मूर्ती तुटलेली नाही याची खात्री करा. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर, एका हातामध्ये मोदक, दुसऱ्या हातामध्ये वरमुद्रा असावी असे मानले जाते. सिंहासनावर बसलेल्या गणपतींची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. म्हणून नेहमी सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतींची पूजा करणं शुभ मानलं जातं. म्हणूनच तुम्ही अशाच मूर्तीची खरेदी करावी. गणपतींच्या शरीरयष्टीमध्ये बदल करणे योग्य नाही. चित्रविचित्र आकारातील गणपती बाप्पांची मूर्ती अजिबात घेऊ नये. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेले असेल अशी घ्यावी. तसंच रंग उडालेली मूर्ती किंवा भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. त्याचबरोबर शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतींची मूर्ती निषिद्ध आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांसोबत जर काही हिंस्रक प्राणी असतील, ज्यामध्ये गरुड असेल, सिंह असेल, वाघ असेल किंवा इतर कोणते प्राणी असतील, तर अशा प्राण्यांसोबत गणपती बाप्पांची मूर्ती अजिबात आपल्याला घरी घेऊन यायची नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये त्याचे उलट परिणाम होत असतात. गणपती बाप्पांसोबत उंदीर असावा, कारण गणपती बाप्पांचं ते वाहन आहे आणि गणपती बाप्पांना उंदीर अतिप्रिय आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबत छोटासा का होईना उंदीर त्यांच्या मूर्तीच्या सोबत असावा. आता श्री गणेशांची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपल्या घरातील जी व्यक्ती गणपती बाप्पांची मूर्ती आणण्यासाठी जाणार आहे तिच्या डोक्यावरती घराबाहेर पडत असताना टोपी असावी. गणेश मूर्ती ही आणत असताना ती कपड्याने झाकून आणण्याची बऱ्याच ठिकाणी प्रथा आहे. काही ठिकाणी गणपती बाप्पांच्या डोळ्याला पट्टी लावून आणतात, पण हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही लाल रंगाचं वस्त्र गणपती बाप्पांवरती टाकू शकता, पण त्यांचे डोळे मात्र म्हणजे एखाद्या पट्टीने वगैरे झाकून घेऊ नका. गणपती बाप्पा घरी आणत असताना गणपती बाप्पा उचलल्यानंतर त्या जागेवरती अक्षदा गुलाल वाहूनच गणपती बाप्पांना घरी आणायचं आहे, कारण अक्षदा ह्या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. आणि गणपती बाप्पांवरती कपडा टाकून आणण्याचं कारण म्हणजे बघा, मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावरती पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूंवरही पडतोच, आपल्या मूर्तीवरही असा कोणताही प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना ती झाकूनच आणायची आहे. श्री गणपती अथर्वशीर्षात गणेशांचे रूप असे दिले आहे. एकदंत चतुर्हस्त म्हणजेच एकदंत चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण करणारे, एका हाती मोडलेला दात धारण करणारा आणि दुसऱ्या हातामध्ये वरद मुद्रा असलेला, ज्यांचा ध्वज मूषक चिन्हांकित आहे असा लाल वर्ण लंबोदर सुपासारखे कान असलेला, रक्तवस्त्र नेसलेला, अंगाला रक्तचंदनाचा अनुलेप लावलेला, लाल पुष्पांनी पूजन केलेला. श्री गणेश हे एका हाती दात धारण करणारे असावेत असे त्यांचे अथर्वशीर्षात रूप सांगितलेले आहे, वर्णन केलेले आहे.
एक तुटलेला दात गणपती बाप्पांनी हातात घेतलेला आहे का हे लक्षात ठेवूनच त्यांना घरामध्ये आणायचं आहे. श्री गणेश हे मुख्यत्वे ज्ञानाची, विद्येची देवता आहे. मोदक हे ज्ञानाचे प्रतीक आहे. या कारणामुळे श्री गणेशांच्या हातामध्ये मोडलेल्या दाताच्या स्थानी मोदक दाखवण्याची पद्धत पडलेली असावी. पण मोदक आणि एक दात गणपतींच्या हातामध्ये असावेत, म्हणजेच थोडक्यात गणपतींचे चारही हात दिसावेत अशीच मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. त्याचबरोबर आपण घरामध्ये आपल्या हॉलमध्ये जर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली असेल तर तिची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण घरामध्ये जर अचानक मासिक धर्म एखाद्या स्त्रीचा आला तर मग हातबोट होणार नाही अशा पद्धतीनेच गणपती बाप्पांची स्थापना करावी. त्याचबरोबर जर अचानकपणे तुमच्या भावकीतील किंवा घरातील दुर्दैवी घटना घडली, जसं की एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, तर अशा वेळेस घरामध्ये सूतक काळ असतो, मग मूर्तीचं काय करावं? तर पहा, तुमच्या घरात जर सूतक पडलेलं असेल तर तुमच्या घरातील नाही तर तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, म्हणजेच तुमच्या कुळात नसलेल्या एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला गणपतींचं रोज म्हणजे 10 दिवसापर्यंत अनंत चतुर्दशीपर्यंत विधिवत पूजन करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या गुरुजींची मदत घेऊ शकता. पण सूतक जरी पडलं तरी बाप्पांची पूजा तुम्हाला थांबवता येणार नाही. त्याचबरोबर जर घरी आणत असताना तुमची जर मूर्ती खंडित झाली आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला कळलं की ती खंडलेली आहे, तर मनात कुठलाही संकोच ठेवायचा नाही. त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी तुम्हाला त्या मूर्तीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या मूर्तीचं विसर्जन करायचं आणि नवीन मूर्तीची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात करायची आहे, असंही तुम्ही करू शकता. कारण जोपर्यंत आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरामध्ये करत नाही तोपर्यंत घरामध्ये मूर्तीमध्ये देवत्व येत नाही, त्यामध्ये प्राण येत नाहीत. आधी सांगितल्याप्रमाणे श्री गणेश तत्व हे 10 दिवसांसाठी जागृत असतं. तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ व्हावा यासाठी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही तुम्हाला करावी लागते, तरच त्या जागृत तत्वाचा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो. मूर्ती घरात असेपर्यंत सकाळ संध्याकाळ तुम्हाला मूर्तीची आरती करायची आहे. घरामध्ये असलेला नैवेद्य गोडाधोडाचा किंवा मोदकांचा नैवेद्य रोज न चुकता दाखवायचा आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, कारण जोपर्यंत बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत तोपर्यंत त्यांचा पाहुणचार हा आपल्या घरामध्ये व्हायला हवा. ते 10 दिवसांसाठी आलेले असतात. या सेवेमध्ये आपल्याकडून कसलीही कमतरता व्हायला नको याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. गणपती घरामध्ये असताना तुम्ही कुठेही बाहेरगावी जायचं नाही. जर जाण्याची गरज पडलीच तर बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती होईल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला बाहेरगावी जाता येणार आहे. तर गणपती बाप्पांची मूर्ती घेत असताना कोणती काळजी घ्यावी, बाप्पांची मूर्ती कशी असावी, बाप्पांची मूर्ती घरी आणत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता.
तर अतिशय छोट्याशा माहितीसह गणेश चतुर्थी विशेष हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर लोकांपर्यंत संपूर्ण माहिती पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.